अस्सल गावरान मटण इथे मस्त तयार झालेलं आहे. दोन काय चार घास मस्त जातील आपल्या या गावरान मटणाने. मटण चिकनपेक्षा ना असं गावठी कोंबड्याचं मटण ना जरा वेगळंच लागतं, खूप छान लागतं. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अस्सल गावरान कोंबड्याचं मटण बनवणार आहोत आणि एकदम अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम भारी. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, मी इथे गावठी कोंबड्याचं मटण घेतलेलं आहे, कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन चार पाण्यामध्ये आणि मी त्याला ना हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आता आपण त्याला आलं, लसूण आणि मिरची त्याचा ठेचा ला टाकणार आहोत. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचा असा ताजा ठेचा लावलात ना तर चिकन मटणला ना चव मस्त येते. हळद आणि मीठ लावतानाचा व्हिडिओ माझा चुकून स्किप झाला, मी तुम्हाला नाही दाखवू शकले, पण मी ह्याला फक्त हळद आणि मीठ लावलेलं आहे आणि त्यानंतर हा आलं, लसूण, कोथिंबीरचा ठेचा. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि एक दहा मिनिट आपण असंच झाकून ठेवणार आहोत. आता मी आलं, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा टाक लावलेला आहे. आता आपण घरगुती मसाला टाकणार आहोत. तुमच्याकडे जर त्याबदले तुम्ही लाल तिखट टाकलात ना तरी काहीच हरकत नाही. माझ्याकडे घरगुती मसाला आहे तो मी टाकते. मी इथे तीन चमचे आपला घरगुती मसाला टाकलेला आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक दहा मिनिट आपण असं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपला मसाला, हळ, आलं, लसूण, कोथिंबीरचा ठेचा चांगला आपला या मटणाला लागेल. कढईमध्ये आता तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मी कांदा टाकते. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. हा पहा, आता मी कांदा टाकलेला आहे आणि आता त्यामध्ये दोन तेजपत्ता आणि लसूण, लसूण मी ठेचून घेतलेला आहे. आपण मटणाला पण लसूण लावलेला आहे, पण फोडणीमध्ये पण आपल्याला लसूण टाकायचा आहे. आता कांदा लसूण चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपला कांदा ना आपल्याला आणखीन थोडा शिजवायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, असा कच्चा नाही ठेवायचा. हा बाप, आता आपला कांदा मस्त शिजलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण यामध्ये टाकणार आहोत. असं मसाला वगैरे लावून एक पंधरा मिनिटं वगैरे ठेवलात ना की आपला मसाला ना त्या मटणाला मस्त जिरतो आत आतपर्यंत. मी एक पंधरा मिनिट मसाला लावून ठेवलेला मॅरिनेटसाठी. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरी काहीच हरकत नाही. आता एक दोन मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला, लगेच पाणी टाकायची घाई नाही करायची. आणि आता आपल्याला पाणी यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपण आज रस्सा नाही बनवणार आहोत, असा मसाला बनवणार आहोत. आपण गावठी कोंबड्याचा रस्सा पण बनवलेला आहे, याआधी व्हिडिओ मी पोस्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आज आपण मसाला बनवणार आहोत, ग्रेव्ही बनवणार आहोत, जास्त रस्सा नाही बनवणार. आता एक झाकण ठेवून आपण एक दहा मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. आता एक दहा मिनिट झालेली आहे. आता मी यामध्ये एक बटाट टाकणार आहे. तुम्हाला जर बटाट टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकलात ना तरी काहीच हरकत नाही. मला मटणातला बटाट खूप आवडतो, त्याच्यामुळे मी यामध्ये बटाट टाकते आणि त्याने ना चव पण खूप छान येते, बटाट पण मस्त लागतो. एक बटाट टाकलेला आहे, आपली ग्रेव्ही पण मस्त दाटसर होते. आता आपण पुन्हा झाकण ठेवून एक दहा मिनिटांनी आपण चेक करणार आहोत.
आता हे पहा, मी वाटणासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक कांदा घेतलेला आहे छोटा, तो पण मी चांगला भाजून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता एक पंधरा मिनिट झालेली आहे. आपण फक्त चेक करणार आहोत, कारण खाली लागू शकतो, त्याच्यामुळे आपलं मटण अजून शिजलेलं नाही आहे. फक्त चमचा मारणार आहोत आणि पुन्हा झाकण ठेवून एक पाच सहा मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. आपल्या मटणाला वास मस्त सुटलेला आहे आणि गावठी कोंबड्याचा रस्सा मटण तर दोन घास नक्कीच जास्त जातात वासानेच. मटण ना आता आपण चेक करणार आहोत. मटणाला वास मस्त सुटलेला आहे. गावठी कोंबड्याचं मटण ना लागतंच, खूपच छान लागतं. तर चिकनपेक्षा ना ह्याची चव वेगळीच असते. आता आपण एक फोड काढून चेक करणार आहोत. हे पहा, सहज दोन तुकडे होतात, त्याच्यामुळे आपलं हे मटण चांगलं शिजलेलं आहे. हे पहा, आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत. हे पहा, आता मी हे वाटण यामध्ये टाकते आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं मटण इथे चांगलं शिजलेलं आहे. आता एक पाच मिनिट चांगला उकळ काढून घेणार आहोत आपण आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहोत. हे पहा, आता मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून एक पाच सहा मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. हे पहा, आता आपलं मटण इथे मस्त तयार झालेलं आहे. मस्त शिजलेलं पण आहे आणि वास पण मस्त सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत यावर. आपलं गावरान कोंबड्याचं मटण मस्त तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या मटणाला कलर किती मस्त आलेला आहे आणि मटण बघा किती मस्त तयार झालेलं आहे. हे पहा, आपलं अस्सल गावरान कोंबड्याचं मटण इथे मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे. ह्या को गावरान कोंबड्यासोबत ना चार घास नक्कीच जास्त जातील. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.